हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Go. गोचा मराठीत अर्थ जाणे, पुढे जाणे, निघून जाणे, चा हेतू असणे, शक्ती, उत्साह, प्रयत्न, जाण्याची क्रिया, फॅशन, शैली, अनुमती, शाब्दिक हल्ला किंवा खेळातील पाळी होत आहे. गोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I want to go to Mumbai. दुसरा वाक्य आहे, She used to go shopping on Sunday. तिसरा वाक्य आहे, Should we go to the party tonight? चौथा वाक्य आहे, I go to a private school.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.